तर अनेक मंडळी करता माझ्यासोबत अण्णा आहेत, अण्णा भुजबळ, जे खरं तर अतिशय अनेक वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करणारे एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे. अण्णा, आकडेवारी जी येते समोर त्याच्यामध्ये शरददादांची जी आकडेवारी आहे ती अगदी प्रत्येक फेरीगणिक वाढत चाललेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. खरं तर प्रत्येकाला असं वाटत होतं की हा विजय शरद पवारांचा होईल, हा विजय तुतारीचा होईल, मात्र तसं चित्र जुन्नरमध्ये तरी आता पाहायला मिळत नाही. काय निकाल लागायचा तो लागेलच, परंतु आता तरी तशी परिस्थिती नाही. कसं पाहताय?
काय झालं शरददादांच्या बाबतीत, शरददादा सोनवणेंच्या बाबतीत ते काय दोन डमी उमेदवार देणं किंवा जी एक त्यांच्यावर गाळशेप केलेले व्हिडिओ व्हायरल होणं, याच्यातून त्यांच्या बाबतीत एक सहानुभूतीची लाट फार मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे आणि त्यांनी अनवाणी प्रचारात फिरणं हा एक सहानुभूतीचा प्रकार निर्माण झाला. तरुणांमध्ये एक वेगळा उत्साह तयार झाला आहे.
त्यामुळे ही निवडणूक खरं तर त्यांना विजय सोपा झाला असं म्हणावं लागेल. माझ्यासोबत पुन्हा एकदा निश्चितपणे खरं तर अरुणजी मोरे माझ्यासोबत आहेत.
आपण बोलणार आहोत. तुझा कॅमेरा कोणाकडे?
मगाशी आपण जी चर्चा करत होतो, खरं तर कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह या निमित्ताने पाहायला मिळतो आणि सगळ्यांमध्ये जे एक वातावरण होतं की शरद पवार साहेबांची सभा झाली, त्यांची खूप मोठी हवा आहे आणि तुतारीचा विजय निश्चित आहे.
हा, आपली थोडी अर्धी राहिली चर्चा.
मात्र जुन्नरमध्ये काहीतरी वेगळं चित्र पाहायला मिळतंय. काय नेमकी परिस्थिती आहे, काय कसं पाहताय या सगळ्याकडे?
आपण जर या निकालाकडे आतापर्यंत जे निकाल आले पाचव्या फेरीचे, त्या निकालाकडे जर पाहिलं तर असं वाटतं की सर्वसामान्य जनतेने नेत्यांना नाकारलंय. म्हणजे सर्वसामान्य जनतेने खरं तर ही निवडणूक हातात घेतली होती. आपण पाहतोय की पाचव्या फेरी अखेर देखील शरददादा भीमाजी सोनवणे यांचं जे काही लीड आहे ते कमी होताना दिसत नाही, ते लीड सातत्याने वाढताना दिसतंय. कुठेतरी एकीकडं शरद पवार साहेब आले होते किंवा अजितदादा आले होते, सुप्रियाताई आले होते, जयंत पाटील आले होते, असे अनेक दिग्गज नेते तालुक्यात येऊन जात असताना देखील कुठेतरी
मोरे साहेब, मला इथे तुम्हाला हेच सांगायचं की जुन्नर तालुक्याने नेहमी असा इतिहास घडवलेला आहे. संपूर्ण राज्य जेव्हा एका बाजूला जातं तेव्हा निश्चितपणे जुन्नर तालुका त्याच्या विरुद्ध बाजूला जात असतो.
जुन्नरकडे वेगळा वेगळा निकाल देतात.
पुन्हा एकदा हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला आंबेगावच्या नेमक्या काय अपडेट्स आहेत ते देखील समजून घ्यायचंय. काय सांगाल, आंबेगावची नेमकी आता परिस्थिती काय आहे?
आंबेगाव मध्ये सातव्या आंबेगाव मध्ये सातव्या फेरीत वळसे पाटील तीनशे सात मतांनी पुढे आहेत. तीनशे सात मतांनी आंबेगाव मध्ये सातव्या फेरीत वळसे पाटील हे पुढे आहेत.
मोरे साहेब, खरं तर मॅडमनी जी अपडेट दिली की वळसे पाटील अजूनही आंबेगावमध्ये पुढे. तुम्ही पुन्हा एकदा हे चित्र थोडं बारकाईने जर पाहिलं,
वळसे पाटलांकडे अगदी कमी आघाडी आहे.
कमी आघाडी जरी वळसे पाटलांकडे असली तरी जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुक्याचं कंपॅरिझन जर केलं तर त्या मानाने पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय, जे दोन हजार चौदाला घडलं होतं.
आपण अभि अभि आपण आतापर्यंत जुन्नर तालुक्याचा जर इतिहास पाहिला तर जुन्नर तालुका नेहमी वेगळा निकाल देत आलेला आहे. म्हणजे गेल्या वेळेस जेव्हा शरददादा सोनवणे आमदार होते तेव्हा मनसेचा एकमेव आमदार म्हणून जुन्नरच्या जनतेने पसंती दिली होती. आता देखील एवढे मातब्बर उमेदवार समोर असताना देखील एक अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे जनता राहते. मला तरी असं वाटतं की कुठेतरी सहानुभूतीची लाट जी निर्माण निर्माण झाली त्याचा फायदा शरददादा सोनवणे यांना होताना दिसतोय.
पण याच्यामध्ये असं म्हणायचं का तेहतीसशे कोटी रुपये आणणारे अतुल बेनके कामांच्या बाबतीत कमी पडले का जनतेला कामापेक्षा नेता महत्वाचा वाटतो?
कदाचित ते जनतेपर्यंत पोहोचवण्यात कमी पडले असं माझं म्हणणं.
तसं तसं असं पण म्हणता येणार नाही, अ, परंतु त्यांनी कामं तेहतीसशे कोटीची केली ते असं म्हणतायत. परंतु अ, शरद दादांचे जे दोन डमी उमेदवार शरद सोनवणेंच्या अ, पराभव करण्यासाठी जे तालुक्यात आणले, अ, परत तो व्हिडिओ जो व्हायरल झाला त्या सं- त्या सगळ्याचे धागे दोरे अतुल बेनकेंपर्यंत जात आहेत, यामुळे त्यांना ह्या हा पराभव पचवावा लागणार आहे.
म्हणजे अतुल बेनकेंनी शरद सोनवणेला पाडण्याची जी कूटनीती केली होती ती त्यांच्या अंगाशी आली असं या ठिकाणी निश्चितपणे म्हणावं लागेल.
अंगाशी आली. Yes yes yes.
बरं साहेब, व्हायरल व्हिडिओचं प्रकरण जुन्नर तालुक्यामध्ये प्रचंड गाजलं, मात्र चित्र त्याच्या विरुद्ध पुन्हा एकदा पाहायला मिळालं.
खरं तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर व्हायरल व्हिडिओ आला आणि तो खरा की खोटा खरं तर हे निष्पन्न नंतर होईल किंवा जे अनालायझर आहे त्यांनी सांगितलं की तो मॉर्फ केलेला आहे, परंतु परंतु एखाद्याची इच्छा खालच्या पातळीवर बदनामी करणं हे शिवसेनेच्या नेत्या लोकांना शोभलं नाही, शोभलं नाही. त्यानंतर सीमाताई सोनवणे यांनी जी प्रचारात आघाडी घेतली आणि कुठेतरी महिलांचा विश्वास संपादन करण्यात ते यशस्वी ठरले असंच आपल्याला दिसतं.
शरद सोनवणेला प्रचाराचा टेम्पो टिकवता आला आणि तो वाढवता आला निश्चितपणे.
हे शंभर टक्के.
खरं तर महिलांचं या निवडणुकी पाहण्याचा दृष्टिकोन नेमका कसा होता, तुमचा काय अनालिसिस आहे?
शरद सोनन शरद सोनवणेंवर त्या व्हिडिओच्या बाबत अ, जे काही करण्यात आलं त्यामुळे महिलांची आपसुकच सहानुभूती शरद सोनवणेंना अ, मिळाली. आणि अ, तो खरं तर व्हिडिओ राजकारण राजकारणाच्या जागेवर ठेवून राजकारण करावं, तो व्हिडिओ कोणाचाही एक अ, माणुसकी म्हणून तो व्हिडिओ व्हायरल करणं अ, चुकीचंच होतं, परंतु त्या व्हिडिओनी शरद सोनवणे यांना खूप मोठी सहानुभूतीची लाट भेटली.
निश्चितपणे खरं तर महिलांनी देखील ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने हातात घेतली होती. मला या निमित्ताने तुम्हालाच प्रश्न विचारायचा आहे की अनेक जणांचं असं म्हणणं होतं की लाडकी बहीण योजनेचा फायदा निश्चितपणे घड्याळाला होईल, अतुल बेनकेंना होईल, मात्र तसं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. नेमका लाडक्या बहिणीचा तुम्हा महिलांवर खरंच काही परिणाम झालाय का आणि त्याचं मतात रूपांतर झालंय का?
लाडकी बहीण योजना जरी आली असेल तरी अ, लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये भेटले, परंतु महागाई प्रचंड प्रमाणात वाढली आहे, त्याच्यामुळे लाडक्या बहिणींवर त्याचा काही परिणामच झालेला नाहीये.
आंबेगावमध्ये काय परिस्थिती वाटते? देवदत्त निकम वर्सेस दिलीप वळसे पाटील ही लढाई आहे, कोण निवडून येईल? तुमचा पत्रकार म्हणून काय अनालिसिस आहे?
काटे की टक्कर आहे. विकास कामं पत्त पस्तीस वर्ष भरपूर प्रमाणात झालीत, परंतु ग्राउंडवरती देवदत्त निकम यांचाच आवाज आहे. अ, आता काय होईल हे येणाऱ्या पुढच्या काही मिनिटातच कळेल.
तसं पाहायला गेलं तर जुन्नर आणि आंबेगाव हे दोन्ही निकाल धक्कादायक लागण्याची शक्यता आहे.
मोरे साहेब,
काय सांगतो
हे निकाल धक्कादायकच लागणार आहेत अशीच परिस्थिती आहे. जसं मॅडमनी सांगितलं की पस्तीस वर्षाचे विकास कामं आहेत, मात्र माणूस जेव्हा एका टप्प्यावर जातो राजकारणात, तो मंत्री बनतो, तेव्हा त्याचा जो ओन मतदारसंघ आहे, त्याचं जे होम ग्राउंड आहे, तिथे किती म्हटलं तरी ग्राउंडवरती नेता पोहोचायला कमी पडतो. याचा फायदा देवदत्त निकमांना अतिशय चांगल्या पद्धतीने घेता आला, त्यांनी त्याबद्दल सहानुभूती तयार केली. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा त्यांच्या कारखान्याची वार्षिक सभा संपन्न झाली त्यावेळी तिथे जो प्रकार घडला तो निश्चितच निंदनीय घडला आणि त्याचा त्याची सहानुभूती क्रिएट करण्यात किंवा नॅरेटिव्ह सेट करण्यात देवदत्त निकमांना यश आलं आणि त्याचाच फायदा देवदत्त निकमांनी प्रचारात पण मोठी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.
आता मी थोडंसं थांबवतो. जुन्नर विधानसभेचं खरं तर सहाव्या फेरीचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. सहाव्या फेरी अखेर सहाव्या फेरी अखेर सतीश शेरकर यांना चौदा हजार नऊशे त्र्याऐंशी इतकं मतदान झाले.
माहिती आहे ना,
अतुल बेनके यांना दहा हजार सातशे बारा इतकं मतदान झाले, तर शरददादा सोनवणे यांना तब्बल वीस हजार पाचशे ब्याण्णव इतकं मतदान घेऊन शरददादा सोनवणे हे आघाडीवर आहेत. देवराम लांडे यांना तेरा हजार चारशे शेहेचाळीस तर आशाताई बुचके यांना दोन हजार तीनशे पंच्याहत्तर. आधी आपण पाहतोय की सहाव्या फेरी अखेर देखील शरददादा यांनी त्यांची आघाडी कायम ठेवली.
मोरे, पण पण याच्यामध्ये एक गोष्ट अतिशय विचार करण्यासारखी आहे, शरद सोनवणेंना जरी वीस हजार मतं पडली असली तरी देवराम लांडेंनी सुद्धा अतिशय मोठं मताधिक्य यामध्ये मिळवलेलं आहे.
साडे तेरा हजार मतदान आतापर्यंत देवराम लांडे यांना झाले, एकूण त्यांना गणितातही धरीत नव्हतं, म्हणजे ख्रिश्चनचं धरीत
म्हणजे कदाचित या निवडणुकीमध्ये दोन नंबरला देवराम लांडे जायला बसले, इतकं मोठं मताधिक्य आहे.
असू असू शकतात, कारण दोन नंबरला जे सत्यशील शेरकर आहेत चौदा हजार नऊशे त्र्याऐंशी आणि देवराम लांडे यांना तेरा हजार चारशे शेहेचाळीस, म्हणजे फारसा काय फरक नाही, हजार एक मताचा फरक आहे.
हम्म हम्म फारसा फरक नाहीये. पण म्हणजे देवराम लांडेंनी एक जिल्हा परिषद सदस्य असताना देखील मावळात त्यांनी केलेलं काम, त्याच्यावर त्यांनी घेतलेली ही आघाडी ही फार मोठ्या प्रमाणावरती आहे.
आपण पाहतोय धक्कादायक निकाल जुन्नरच्या विधानसभेमध्ये लागताना दिसत आहेत. देवराम लांडे हा महत्वाचा पॅटर्न ठरतोय का हे देखील पाहणं महत्वाचं.
निश्चितपणे हम्म नाही, विजय कुणाचाही झाला, विजयी जरी शरददादा सोनवणे झाले असले तरी या निकालाचं प्रमुख आकर्षण म्हणून देवराम लांडे यांच्याकडे पाहिलं जाणार आणि ते पाहावं लागणार हे मात्र तितकंच निश्चित आहे. पाच सहाव्या फेरीची सहाव्या फेरीची मतं आपण आता ऐकूया. आपल्या सोबत पत्रकार संदीपजी उटवडे आहेत. संदीपजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
संदीपजी, कसं पाहता या निवडणुकीकडे?
अहो इतिहास का इतिहास जुन्नर तालुक्यामध्ये असे लोक म्हणत होते की अपक्ष उमेदवार हा निवडून येऊ शकत नाही, हा इतिहास आहे. परंतु हा इतिहास पुसण्याचं काम शरद सोनवणेंच्या रूपाने जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदा घडतंय. मात्र शरद शरद पवार आले, अजित पवार आले, त्यांच्या सभेला एवढी गर्दी नाही झाली तेवढ्या एका साध्या अपक्ष उमेदवारांच्या सभेला गर्दी झाली. जेवढे जेवढे डाव टाकले,
संदीपजी, खरं तर टीका मोठ्या प्रमाणावर झाल्या, वेगवेगळ्या पातळीवर झाल्या, त्याचं हे बुमरँग झालं असं म्हणायचं?
हा नक्कीच ना, आता तेच पाहतोय. जे जे डाव टाकले विरोधकांनी, ज्यांनी ज्या ज्या विरोधकांनी गेम करण्याचा प्रयत्न केला ती गेम स्वतःचीच झाली. शरद सोनवणे यांना उलट सहानुभूती मिळाली. त्यांच्या कार्यकर्त्यांचं आपण जर प्रेम पाहिलं तर त्यांना धीर देण्याचं काम शरद सोनवणे यांना एक कार्यकर्त्यांनी केलं. आणि सर्वप्रथम मी जर माझं पाहिलं तर स्टार प्रचारक जर असतील खरोखर तर सीमा शरद सोनवणे हे असतील आणि त्यांचे सर्व निस्सीम भावनेवर कार्य करत असणारे कार्यकर्ते असतील.
सीमा सीमा शरद सोनवणे. निश्चितपणे खरं तर प्रत्येक जण आपली भावना या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्यासमोर पत्रकार अमोलजी गायकवाड आहेत. अमोलजी, खरं तर एक वेगळा वेगळी निवडणूक या निमित्ताने आपल्याला ही पाहायला मिळते. कसं पाहता या सगळ्या निवडणुकीकडे? जुन्नरमध्ये अपक्ष उमेदवाराचा विजय निश्चित होताना पाहायला मिळतोय, कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी भावना आहे.
शरददादा सोनवणे यांची जी ओतूरची सभा झाली, अतिशय अभूतपूर्व अशी लक्षवेधी सभा ठरली होती. त्यानंतर मात्र मतदानाच्या अखेरपर्यंत कुणाला वाटलं नव्हतं की रिक्षा अतिशय सुसट पद्धतीने या ठिकाणी जुन्नर तालुक्यात चालेल. अतुल बेनके अतिशय धक्कादायकरित्या या ठिकाणी पिछाडीवर पडलेले आहेत. लढत सुरुवातीला वाटत होती की अतुल बेनके आणि सोनवणे यांच्यामध्ये लढते काय होते काय, मात्र शरद सोनवणे यांनी ज्याप्रमाणे या ठिकाणी मुसंडी मारलेली आहे, नक्कीच मतदारांची सहानुभूती, मतदारांचा कल शरद सोनवणे यांना मिळालेला आहे.
तब्बल आठ हजार पाचशे मतांचं लीड शरददादा घेत आहेत.
अशी चर्चा होती की जुन्नर तालुक्यामध्ये अपक्ष उमेदवाराला कोणी जास्त मतदान करणार नाही किंवा तो निवडून येणार नाही, मात्र परिस्थिती उलटी पाहायला मिळते, अपक्ष उमेदवाराकडे सर्वांचं लक्ष केंद्रित आहे.
शरददादा सोनवणे जरी अपक्ष असले तरी नागरिकांची सहानुभूती, मतदारांची सहानुभूती शरददादांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा जगातील शरददादा साकारत आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी मागील काळात केलेली विकास कामे असतील, त्याचप्रमाणे डमी उमेदवार असतील किंवा शरददादा सोनवणे यांच्या बाबतीत घडलेली एक अश्लील चित्रफीत या ठिकाणी जी व्हायरल करण्यात आली होती किंवा झाली होती, त्याचा कुठेतरी परिणाम, त्याची कुठेतरी सहानुभूती ही शरददादा सोनवणे यांना मिळालेली पाहायला मिळत आहे.
मोरे साहेब, खरं तर साडेआठ हजार मतांचं लीड वरती आता शरददादा सोनवणे जाऊन पोहोचलेत. मी खरं तर मगाशी अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलं की जो काही मागच्या वेळेस आमचं मंत्रीपद हुकलं ते मंत्रीपद आता या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला पुन्हा एकदा आम्हाला मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्या निमित्ताने उत्सुकतेपोटी प्रश्न, अपक्ष निवडून आलेले शरददादा सोनवणे आता नेमके कोणासोबत जातील, काय त्याच्या पाठीमागची नेमकी बाब?
पण जर महाराष्ट्र राज्याचा कल पाहिला तर युती असेल किंवा आघाडी असेल, अगदी स्पष्ट बहुमत कुणाच्या बाजूने दिसत नाही. त्यामुळे यंदा अपक्षांचा भाव गरम राहणार आणि त्याचा कुठेतरी फायदा शरद सोनवणे यांना होणार असं मला देखील वाटतं.
नाईन मंत्रीपद, निदान कॅबिनेट मंत्री, निदान महामंडळ तरी जुन्नर तालुक्याच्या पदरात या निमित्ताने पडेल.
राज्यामध्ये काहीतरी यावेळी जुन्नर तालुक्याचं चांगलं दिसतंय.
मोरे साहेब, तुम्ही म्हणाले तसं त्या मताशी मी देखील सहमत आहे की यावेळी अपक्षांचा भाव मात्र गगनाला भिडणार आहे हे निश्चित आहे. कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह आहे, गुलाल आता रस्त्यावर येऊ पाहतोय खरं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद या निमित्ताने आपल्या सगळ्या मंडळींना पाहायला मिळतोय. काय पुढच्या फेरीची आकडेवारी समोर येते, नेमकं जुन्नर तालुक्याचं काय चित्र राहणार आहे ते आपण अगदी थोड्याच वेळात मोरे साहेब खरं तर या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली प्रचारामध्ये, मात्र देवराम लांडे, मी मगाशी म्हणालो तसं देवराम लांडेंना या निवडणुकीमध्ये ते निवडून जरी आले नाही तरी मात्र त्यांनी गेम चेंजर ते निश्चितपणे या निवडणुकीमध्ये ठरू शकतात आणि देवराम लांडेंना पडलेली मतं हीच अतुल बेनकेंच्या पराभवाची कारणं सुद्धा ठरू शकतात, त्यांच्याही पराभवाची कारणं तीच ठरू शकतात.
ते गेम चेंजर ठरू शकतात आणि सतीश शेरकर यांच्या देखील
त्यामुळे राजकारणामध्ये कुणालाही कमी लेखण्याची चुकी यापुढे कुठल्याही नेत्याने करू नये हे मात्र तितकंच खरं.
यांना आतापर्यंत कोणी गणितातही पकडीत नव्हतं.
गणितात पकडत नव्हतं आणि त्याचाच फायदा खरं तर देवराम लांडेंना झाला आणि त्याचा तोटा या दोन राष्ट्रवादीच्या उमेदवारांना झाला. आणि शरददादा सोनवणेंचं काम, त्यांच्या झालेल्या सभा, त्यांनी केलेला प्रचार आणि त्यांना मिळालेली सहानुभूती या सगळ्याचाच फायदा खरं तर निश्चितपणे त्यांना झालेला आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतोय.